कुठून कुठून येतात हे पैसे? कसे येतात हे पैसे? कुठल्या बाजूने येतात? एका मंत्र्याच्या ड्रायव्हरला 150 कोटीचा प्लॉट गिफ्ट केला जातो. 150 कोटीचा प्लॉट कदाचित कोणालाही गिफ्ट केला जाऊ शकेल, परंतु त्या 150 कोटीवरती गिफ्ट टॅक्स पण भरावा लागतो. हा गिफ्ट टॅक्स कुठून आला? त्या ड्रायव्हरचा पगार आहे 18,000 रुपये. 18,000 रुपये पगार घेणारा माणूस गिफ्ट टॅक्स 33% आहे. त्याची मार्केट व्हॅल्युएशन काढा, त्याच्यावरती 33% काउंट करा, हा माणूस गिफ्ट टॅक्सचे पैसे कुठून भरणार आहे? हे भ्रष्टाचाराचं नुसतं म्हणजे मी आता जर चर्चा सुरू केली आणि ह्या चर्चेला जर आपण जर मर्यादा नाही घातली वेळेला, तर मला आज संपेपर्यंत मला आज वाव आहे की हे सगळे विषय बाहेर काढून आपल्याकडे देण्याचे. परंतु आपण मला पहिल्या दिवशी ही सभागृहामध्ये मला सूचना केली आहे की बोलताना आपण कायदेशीर बोला, आपण पुराव्यासकट बोला, आणि म्हणून मी आज पुराव्यासकट आपल्याकडे आलेलो आहे आणि म्हणून मी हे पुरावे आपल्याकडे देतोय. गृह खातं कसं चालवायचं हे मुख्यमंत्र्यांना माहिती आहे. गृह खात्याच्या राज्यमंत्र्यांकडनं आम्हाला आता अपेक्षाच नाही आहे, पूर्ण अपेक्षाभंग झाला आमचा. आता आमच्या जर म्हणजे काल आपण सांगितलं ना आर.आर पाटलांचं नाव, आज आर.आर पाटलांच्या आत्म्याला इतक्या यातना होत असतील ना, हे ऐकून माझं भाषण कदाचित ते रात्री तुमच्या स्वप्नात येतील, माझ्या स्वप्नात येतील, काय चाललंय. आणि म्हणून माझं मत असं आहे, मी पुरावे दिलेले आहेत. आज कर्मचाऱ्यांच्या मी आता जातो तर पोलीस भेटतात, साहेब कितीतरी पोस्ट आमच्या आज वेकंट आहेत. कारण काय आहेत वेकंट राहायच्या, की ज्यांना पदोन्नती मिळाली आहे ते पदोन्नतीवरती जात नाहीयेत, ते जागा अडवून बसलेले आहेत, क्रीम पोस्ट सगळे अडवून बसलेले आहेत. आणि क्रीम पोस्ट अडवून बसल्यामुळे मागच्या हजारो जागा ज्या खाली व्हायच्या आहेत, जिथे त्यांना जाणं गरजेचं आहे, असे तुम्ही जर आत्ता जर विधानसभेच्या अवतीभोवती जरी राऊंड मारला तर तुम्हाला इतके अधिकारी भेटतील की साहेब एवढा आमचा प्रश्न मार्गी लावा. त्याचं कारण असं आहे की आम्हाला पदोन्नती मिळत नाही आहे, कारण ज्यांना पदोन्नती मिळालेली आहे ते जागा अडवून बसलेले आहेत. गृहमंत्र्याचं हे काम आहे की आपल्या हाताखाली असलेल्या स्टाफला, आपल्या बरोबर जो कर्मचारी दिवसरात्र काम करतो त्याच्या सुविधा, त्याचे सगळे प्रश्न हे सोडवणं काम आहे. गृहमंत्री मशगूल कशात आहेत, गृहराज्यमंत्री हे सगळे जे काय चाललेलं आहे म्हणजे ह्या सगळ्या बातम्या, ज्या बातम्या मी ऐकतो त्या मी इथे फक्त आपल्याला सांगतो.
त्याचे ज्याचे पुरावे माझ्याकडे नाही आहेत ते फक्त मी एक माझी माहिती म्हणून सभागृहाला सांगतो, परंतु ज्याचे पुरावे आहेत त्याचे आरोप मी तुमच्याकडे केलेले आहेत, त्या आरोपाची आज पुष्टी तुमच्याकडे करणं गरजेचं आहे. आणि माझी दादांकडनं आणि मुख्यमंत्र्यांकडनं मला अशी अपेक्षा होती की मुख्यमंत्री या सभागृहात कायदा सुव्यवस्थेचं उत्तर द्यायला येतील, त्यावेळेला ह्या सगळ्या ज्या माझ्या गोष्टी आहेत ज्या मी आज पुराव्यासकट मांडल्या आहेत, खरं म्हणजे 15 मिनिटाचाच अवधी आपण मला दिलेला असल्यामुळे मी अजून पुढच्या विषयांकडे जात नाही, परंतु आता आणि पुढच्या अधिवेशनाच्या मध्ये अजून काही माहिती जमा होईल ती घेऊन पुढच्या अधिवेशनात आपल्यासमोर पुन्हा एकदा सगळे विषय घेऊन, तोपर्यंत सरकारने आपला जर दमदारपणा कणखरपणा जर दाखवला नाही तर पुन्हा एकदा माझ्यावरती ही पाळी आणू नका की सभागृहात पुरावे देऊन देखील काय होत नाही. मी तुम्हाला कायदा वाचून दाखवलेला आहे. Owner is liable. मला बघायचं आहे की ओनरवरती काय कारवाई होते. ओनर मी कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टचा विषय काढलेला आहे. कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टमध्ये मंत्र्याचा राजीनामा, कित्येक मंत्र्यांनी आजपर्यंत कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टमध्ये राजीनामा दिलाय. आपल्याकडे हाऊस ऑफ प्रॉफिट आणि कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट या दोन गोष्टींवरती आपल्याला कित्येक मंत्र्यांचे राजीनामे या सभागृहामध्ये गेलेले आहेत. आज मला बघायचं आहे की मुख्यमंत्री कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टवरती राजीनामा घेतात का? ज्या गरिबासाठी वाळूसाठी तुम्ही दिवस रात्र बाहेर बोलताय की आम्ही गरिबाचे प्रतिनिधी आहोत, त्या गरिबासाठी तुम्ही राजीनामा घेताय का, हे बघण्याचा आजचा दिवस आहे. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, मुख्यमंत्र्यांनी सभागृहात यावं आणि माझ्या ह्या आरोपांवरती सविस्तर खुलासा करावा अशी विनंती करून आपण मला जो काय अवधी दिलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानून मी इथेच थांबतो. धन्यवाद.
सन्माननीय शशिकांत शिंदे.
ना?
नाही, चालेल.